आपल्या देशाचा शहात्तरावा संविधान दिन ठाणे शहराच्या वतीनं संविधान गौरव दिन म्हणून उत्साहात आणि आनंदात साजरा करण्यात आला. भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या देशाला संविधान सुपूर्द केलं आहे. या संविधान गौरव दिनाच्या निमित्तानं ठाणे शहराच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून बाबासाहेबांचा आणि संविधानाचा गुणगौरव करून रॅलीची सुरुवात करण्यात आली. या रॅलीमध्ये सर्व धर्मीय धर्मगुरू, शालेय विद्यार्थी, शिक्षक, पत्रकार, वकील, डॉक्टर, इंजिनियर तसंच नागरिक आणि शहरातील समाजसेवी संघटना यांनी आपल्या देशाच्या संविधान गौरव दिनाच्या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या रॅलीची सुरुवात आज सकाळी साडे अकरा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ येथून करण्यात आली. तर या रॅलीचा समारोप कोटनाका येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष नंदकुमार मोरे यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
आज आपल्या भारत देशाचा शहात्तरावा संविधान दिन संपूर्ण देशभर साजरा होत आहे आणि आम्ही ठाणे शहरातील समविचारी सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून हा संविधान गौरव दिन आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. आज बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्यास प्रथम अभिवादन केलेलं आहे, त्यानंतर सर्व धर्मगुरूंचा या ठिकाणी सत्कार केलेला आहे, शॉल शॉल बुके देऊन सत्कार केलेला आहे. त्यांनी आशीर्वाद सगळ्या आपल्या सर्व- सर्वांना दिलेला आहे. आज संविधान गौरव दिन साजरा करण्याची संकल्पना हे आमचे बिरारे म्हणून साहेब आहेत, यशवंत बिरारे यांची ती संकल्पना आहे. त्यांच्या संकल्पनेतून आम्ही गेली एक महिनाभर याच्यावर मेहनत करत आहोत. आमच्या ह्या सर्व महिला भगिनी आहेत, त्या प्रामाणिकपणे घराघरात जाऊन या कार्यक्रमाचं पत्रक वाटत आहेत. रात्री दहा दहा वाजेपर्यंत पत्रक वाटून हे कार्यक्रम चालू केलेला आहे आणि आजच्या या कार्यक्रमाला सर्व बंधू भगिनी उपस्थित राहिले, धर्मगुरू उपस्थित राहिलेले आहेत. आज संविधान गौरव दिनाचा कार्यक्रम प्रथमच असा भव्य दिव्य आम्ही ठाण्यात घेतलेला आहे आणि तो कार्यक्रम आम्ही आपल्या समोर दाखवलेला आहे. आता आम्ही बाबासाहेबांना अभिवादन केलेलं आहे, आपलं प्रियांबल वाचलेलं आहे, आपलं जनगणमन झालेलं आहे. आता आम्ही ह्या ठिकाणाहून बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद, संविधान जिंदाबाद घोषणा देत टेंभी नाका येथील बाबासाहेबांच्या पुतळ्याकडे कूच करत आहोत.
मुंबईच्या वेशीवरील ठाणे शहराची ओळख नजीकच्याच काळात वाहतूक कोंडीचं शहर म्हणून होऊ लागल्यानं चिंतेची बाब निर्माण झाली आहे. या कोंडीला रस्त्यांची दुरावस्था आणि अन्य बाबी कारणीभूत असल्या तरी शहरातील वाहनांची वाढती संख्या देखील वाहतूक कोंडीचं कारण ठरत आहे. साधारणतः अठरा लाख लोकसंख्येच्या ठाण्यात आजघडीला तब्बल साडेसोळा लाख वाहनं आहेत. त्यामुळे नागरिकांनी सार्वजनिक वाहतुकीला प्राधान्य देणं गरजेचं असल्याचं मत ठाणे शहर वाहतूक शाखेचे उपायुक्त पंकज शिरसाट यांनी व्यक्त केले. मुंबई पाठोपाठ वेगानं विकसित होत असलेल्या ठाणे शहराची लोकसंख्या अठरा लाखांच्या घरात आहे. तर दळणवळणासाठी सुमारे तीनशे ऐंशी किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचे रस्ते आहेत. यामध्ये पूर्व द्रुतगती महामार्ग, मुंबई नाशिक राष्ट्रीय महामार्ग तसंच वर्दळीच्या घोडबंदर रोडचाही समावेश होतो. ठाणे शहराअंतर्गत असलेले अनेक जुने रस्ते अपुरे आणि अरुंद आहेत. यामध्ये पार्किंगची सुविधा उपलब्ध नसल्यानं सर्रास रस्त्यांवर वाहनं पार्क केली जातात. याशिवाय कामावर जाणारे चाकरमानी आणि उद्योग व्यवसायाकरता शहरात येणारी जड अवजड व्यावसायिक वाहनं देखील रस्त्यांवर मिळेल त्या जागेत तासन तास उभी केली जातात. जुन्या ठाण्यात तर पार्किंगची समस्या गहन आहे. त्यामुळे मुख्य रस्त्यांवरील वाहतूक कोंडीची झळ अंतर्गत शहरालाही बसते. अनेक छोट्या मोठ्या इमारतींचा पुनर्विकास होऊन मोठमोठे टॉवर उभे राहत आहेत. त्यामुळे गेल्या काही वर्षात लोकसंख्येसोबतच वाहनांच्या संख्येत देखील पाचपट वाढ झाल्याचं दिसून येतंय. शहरातील अन्य मुख्य रस्ते आणि घोडबंदर रोडवर ठाणे महापालिका, मेट्रो आदी विविध प्राधिकरणांमार्फत सुरू असलेल्या विकास कामांमुळे आणि अनेकदा होणाऱ्या अपघात दुर्घटनांच्या घटनांमुळे वारंवार अडथळे उद्भवून वाहतूक खोळंबून पडते. अशा सर्व अडचणींना सामोरं जात ठाणे शहर वाहतूक विभाग उपलब्ध मनुष्यबळाच्या आणि ट्रॅफिक वॉर्डनच्या सोबतीनं रस्त्यांवर अविरत कार्यरत आहे. परंतु वाहनांच्या वाढत्या संख्येमुळे वाहतूक नियमन करताना वाहतूक पोलिसांना तारेवरची कसरत करावी लागते. ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयाकडे नोंदणी केलेल्या वाहनांची संख्या पाहता ठाण्यातील प्रतिमाणशी एक वाहन अशी परिस्थिती दिसून येते. यामध्ये दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार ट्रान्सपोर्ट वाहनांची संख्या असून नॉन ट्रान्सपोर्ट वाहनांची संख्या तेरा लाख बहात्तर हजार सहाशे एकोणऐंशी इतकी आहे. अशा प्रकारे दिवसागणिक वाहनं वाढत असून आज घडीला सोळा लाख एकावन्न हजार तीनशे चौऱ्याऐंशी वाहनं ठाण्यात धावत आहेत. या वाहनांव्यतिरिक्त पंधरा वर्ष कालावधी संपलेली बेकायदा वाहनही उदंड आहेत. त्यामुळे अपुरे रस्ते, सुविधा आणि वाढत्या वाहन संख्येमुळे भविष्यात ही कोंडी आपल्या घरापर्यंत पोहोचण्याची भीती आहे.
सर, ठाण्यामध्ये दिवसेंदिवस वाहतूक वाढतच चालली आहे, पण त्याच्यामध्ये वेगळी बरीच कारणं आहेत. काय काय कारण त्यासाठी प्रामाणिक आहेत?
प्र दोन तीन कारणं आहेत त्याच्यातली प्रामुख्याने जे समक्ष दिसून येत आहेत. त्यातली सध्या आपल्याकडे घोडबंदर रोडवर जे काही मेट्रोचं काम असेल, मेट्रोचं ट्रॅक लेईंगचं काम असेल, त्याच्यानंतर मेट्रोचं स्टेशनचं फिनिशिंगचं काम असेल, नंतर अमृतवाहिनी जल योजनेचं काम असेल, काही ठिकाणी काही ठिकाणी मर्जिंगचं काम जे चालू आहे त्यामुळे आपल्याकडे बऱ्याचशा ठिकाणी म्हणजे पाटलीपाडा, मानपाडा, त्याच्यानंतर वाघबीळ, आनंदनगर आणि काय ओवळा नाका या ठिकाणी सध्या वाहतूक कोंडी होत आहे. तर त्याचे प्रमुख कारण म्हणजे त्या ठिकाणी चाललेले मर्जिंगचे कामं. आणि दुसरं याच्यात अजून एक लक्षात येईल आपल्याला की ठाण्यामध्ये जवळपास अठरा ते वीस लाख लोक जनसंख्या आहे आणि आत्ता जो आर टी ओकडनं जो आपण जस्ट माहिती मागवलेली आहे दोन दिवसापूर्वी, तर त्याच्यात असं निदर्शनास येतं आहे की जवळपास दहा लाख दुचाकी, तीन लाख फो चारचाकी वाहनं, साडेतीन लाख चारचाकी वाहनं असतील, एकोणनव्वद हजार रिक्षा आहेत, दीड लाख टेम्पोज आहेत, टेम्पो आणि पिकअप हे आहेत. तर एवढ्या वाहनांची क्षमता आणि पार्किंगची क्षमता बघायला गेलं तर कुठेतरी याचा ताळमेळ बसत नाही आणि त्यामुळे जे काय इलिगल पार्किंग म्हणता येईल किंवा रस्त्यावर जास्तीत जास्त पार्किंग होतंय ते ह्याच कारणामुळे होतंय आणि त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम्स होत आहेत आपल्याकडे. तर मी लोकांना विनंती करेल की जर मार्केट प्लेसेसमध्ये त्यांना यायचं असेल तर कृपा करून आपण आपल्या पर्सनल व्हेकल न करता पब्लिक ट्रान्सपोर्ट जसे की बस, टॅक्सी असेल, ओला, उबेर किंवा एक ह्या ज्या टॅक्सीज आहेत त्यांचं किंवा रिक्षाचा त्यांनी जास्तीत जास्त पर्यायी वापर करावा, जेणेकरून ह्या ट्रॅफिक जाम्समधनं मार्केट प्लेसेसमध्ये तरी आपल्याला कमीत कमी सुटका मिळेल.
नवी मुंबई महापालिकेवर महायुतीचा भगवा फडकवण्यासाठी सज्ज रहा, खासदार नरेश म्हस्के यांच्या कार्यकर्त्यांना सूचना. आगामी नवी मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेचा नवी मुंबई येथे मेळावा आज संपन्न झाला. यावेळी पदाधिकारी शिवसैनिकांना मार्गदर्शन करताना खासदार नरेश म्हस्के यांनी महत्त्वपूर्ण सूचना केल्या. युतीसंदर्भात निर्णय नेते घेतील, तुम्ही कामाला लागा. महायुतीचा भगवा झेंडा नवी मुंबई महापालिकेवर फडकवायचा आहे. प्रभागांमध्ये सर्वांनी एकदिलानं काम करा. गटबाजीला अजिबात थारा देऊ नका. एकनाथ शिंदे यांनी नवी मुंबईकरता केलेली कामं जनतेसमोर घेऊन या. नवी मुंबईच्या विकासासाठी एकनाथ शिंदे यांनी केलेली कामं जनतेपर्यंत पोहोचवा, असे नरेश म्हस्के यांनी सांगितलं. नवी मुंबई जिल्हाप्रमुख किशोर पाटकर, द्वारकानाथ भोईर, अंकुश कदम, चंद्रकांत पाटील, महिला आघाडीच्या शीतल कचरे, सरोज पाटील, युवासेनेचे जिल्हाप्रमुख अनिकेत म्हात्रे, निवडणूक विभाग सचिव अनिल भोर, शिवसेना नवी मुंबईतील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, माजी नगरसेवक, महिला आघाडी, युवासेनेचे कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी सर्वांनी महायुतीचा झेंडा फडकवण्याचा निर्धार.
नववर्ष स्वागतापूर्वी तसंच डिसेंबर महिन्यात विविध पार्ट्यांचं आयोजन केलं जातं. अनेकदा पोलिसांची नजर चुकवून रेव पार्ट्या देखील आयोजित केल्या जातात. या पार्ट्या रोखण्यासाठी आणि अंमली पदार्थ विक्री रोखण्यासाठी ठाणे पोलिसांच्या गुन्हे अन्वेषण शाखेनं आता कारवाईला सुरुवात केली आहे. ठाणे पोलिसांच्या गुन्हे अन्वेषण शाखेनं एकाला अटक केली असून पोलिसांनी त्याच्याकडून तब्बल पाच कोटी पन्नास हजार रुपयांचा चरस अंमली पदार्थांचा साठा जप्त केलाय. त्यानं हा चरस नेपाळी व्यक्तीकडून खरेदी केला होता. त्यामुळे या प्रकरणात नेपाळचे धागेदोरे असण्याची शक्यता व्यक्त केली जाते. शनवर अनवर अली असं या आरोपीचं नाव असून तो पश्चिम बंगाल येथील रहिवासी आहे. साकेत बाळकुम मार्गावरील पाडा नंबर दोन येथे अंमली पदार्थ घेऊन एक जण येणार असल्याची माहिती ठाणे गुन्हे अन्वेषण युनिटच्या पाचला मिळाली होती. या माहितीनुसार युनिट पाचच्या पथकानं सापळा रचला. त्यावेळी एक संशयित व्यक्ती पथकाला आढळून आला. पथकानं त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे पाच कोटी पन्नास हजार रुपये किमतीचा चरस अंमली पदार्थांचा साठा आढळून आला. हे चरस पाच किलो पन्नास ग्रॅम इतके होतं. त्याची चौकशी केली असता त्याने त्याचं नाव शनवर असून तो पश्चिम बंगालमधील खिद्दीरपोरे येथील रहिवासी असल्याचं सांगितलं. त्याने हा अंमली पदार्थ एका नेपाळी व्यक्तीकडून घेतल्याची प्राथमिक माहिती समोर येते. त्या दिशेनं पोलिसांनी तपास सुरू केलाय. मीरा भाईंदर शहराच्या जलपुरवठ्याशी संबंधित सूर्य उपसा जल योजना टप्पा दोन मध्ये दीर्घकाळ प्रलंबित राहिलेला तांत्रिक अडथळा दूर करण्यात आला असून मार्च दोन हजार सव्वीस पासून मीरा भाईंदर महानगरपालिकेला पूर्ण क्षमतेनं पाणीपुरवठा सुरू होणार असल्याची माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. मंत्री सरनाईक यांनी याबाबत मंत्रालयात आयोजित केलेल्या आढावा बैठकीत संबंधित अधिकाऱ्यांसोबत विस्तृत चर्चा केली. सूर्या जलयोजनेतील पंप यंत्रणा पूर्ण क्षमतेनं कार्यान्वित होण्यासाठी आवश्यक असलेला वीजदाब उपलब्ध न झाल्यानं पूर्ण क्षमतेनं पाणीपुरवठा करण्यास अडथळा येत होता. महापारेषण सूर्या जलयोजनेसाठी एकशे बत्तीस केव्ही उच्चदाब वीज पुरवठा उपलब्ध करून देण्यास तांत्रिक संमती दिली आहे. हा वीज पुरवठा दिवामार्गे नव्यानं तयार करण्यात येणाऱ्या एकशे बत्तीस केव्ही पारेषण प्रणालीद्वारे मिळणार आहे. या नवीन वीज पुरवठ्यामुळे पंपाची कार्यक्षमता शंभर टक्के होईल. योजनेतील दोनशे अठरा लाख लिटर पाणी पूर्ण क्षमतेनं आता उचलणं शक्य होईल. तसंच मीरा भाईंदर शहराला नियोजित, स्थिर आणि वाढीव जलपुरवठा मिळणार आहे. नव्या पारेषण लाईन आणि ट्रान्सफॉर्मरची उभारणी सध्या वेगानं सुरू असून सर्व कामही मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. तर उर्वरित कामं देखील मार्च दोन हजार सव्वीस अखेर पूर्ण करण्यात येणार आहेत. नवीन वीज पुरवठा यंत्रणा सुरू झाल्यानंतर मीरा भाईंदरचा जलपुरवठा नियमित, सुरळीत आणि शहराच्या वाढत्या गरजास अनुरूप राहणार आहे. शहराच्या विस्ताराच्या पार्श्वभूमीवर सूर्या जलयोजना अत्यंत महत्त्वाची ठरणार असल्याचं मंत्री प्रताप सरनाईक यांनी नमूद केले.